असं आहे की पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची जयंती व जनजाती गौरव दिनाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी कल्याण आश्रम व महाराष्ट्र शासन आदिवासी विभाग आणि विविध संलग्न संघटना यांच्या संयुक्त विद्यमानानं पूर्ण देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या भगवान बिरसा मुंडा यांनी जल, जमीन आणि जंगल यांचं संवर्धन केलं, आदिवासी समाजाला एकत्र केलं, जुलमी इंग्रजी सत्तेच्या विरोधात त्यांनी लढा पुकारला आणि देशाला स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी आपलं योगदान दिलं. अनेक क्रांतिकारी कार्य त्यांनी त्या कालखंडामध्ये केलं. झारखंड राज्यातील रांची या जिल्ह्यातील उलहातू या गावातील जन्मलेल्या भगवान बिरसा मुंडा यांनी जे कार्य केलं त्याला नमन वंदन करणं, त्यांचं कार्य जनजनापर्यंत या ठिकाणी पोचवणं, अशा प्रकारची भूमिका माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे. आणि त्याच अनुषंगानं राज्याचे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, यांच्या सूचनेनुसार दिनांक आठ नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर या कालावधीमध्ये भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासावी जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदिवासी समाजाचे मेळावे, त्याचबरोबर आदिवासी समाजातील विविध क्षेत्रात काम करणारे मान्यवर, कुशल शेतकरी, साहित्यिक, पत्रकार, लेखक, विचारवंत, सामाजिक क्षेत्रात काम करणारे, विविध संघटनात काम करणारे असे अनेक सन्माननीय व्यक्ती, या व्यतिरिक्त क्रीडा, साहित्य या क्षेत्रामध्ये काम करणारे, वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे, न्यायदानाच्या क्षेत्रात काम करणारे अशा अनेक मान्यवरांचा भगवान बिरसा मुंडा गौरव पुरस्कार देऊन या ठिकाणी सत्कार करणे, ठिकठिकाणी भव्य ठिकाणी रॅलीचे आयोजन करणे, भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनीवर लेख प्रसारित करणे आणि त्या व्यतिरिक्त चित्रकला स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा भरवणं, युवा युवती संमेलन घेणं, भगवान बिरसा मुंडा यांचा फोटो जो आहे तो या कालावधीमध्ये डी पी असेल स्टेटसवर ठेवणं, अशा विविध प्रा प्रकारचे कार्यक्रमसह एक जे जे आपल्या जिल्ह्यामध्ये पुतळे आहेत, गावागावामध्ये थोर महात्मे, संत, थोर पुरुषांचे, क्रांतिकारकांचे पुतळे, त्याची साफसफाई, स्वच्छता करणं, दीपमहोत्सव त्या ठिकाणी साजरा करणं आणि या व्यतिरिक्त विविध नाविन्यपूर्ण कार्यक्रम या माध्यमातून भगवान बिरसा मुंडा यांची जयंती तसेच आदिवासी जनजाती गौरव दिवस साजरा करण्याच्या संदर्भातलं कार्यक्रम, उपक्रम हे अभियान भारतीय जनता पार्टी, कल्याण आश्रम, महाराष्ट्र शासन, आदिवासी विभाग, सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमानानं या ठिकाणी करण्याचं सुनिश्चित केलेलं आहे. मला खात्री आहे की देशभरामध्ये भगवान बिरसा मुंडा यांना अभिवादन या निमित्तानं करण्याची एक हा जो करण्याचा जो कार्यक्रम आहे तो व्यापक स्वरूपामध्ये होईल, हे निश्चितपणाने या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.